सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज होलिका दहन आहे. होळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. तर आज संध्याकाळी ज्या वेळेला होलिका दहन होतं त्यावेळेला आपण सर्व तिथे जात असतो आणि आपल्याकडे अशी सगळ्यांकडे प्रथा आहे की ज्या वेळेला होलिका दहन होतं त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुळीवंदनच्या दिवशी ती राख आपल्या घरी आणली जाते. अत्यंत शुभ अशी राख असते. तर ही राख आपण आणायला जातो, परंतु माहिती आहे का तुम्हाला, अशी राख आपण आणतो ज्या राखेने आपल्या घरात कसलाही फायदा होत नसतो. तर आपल्याला राख तर आणायची आहे, परंतु राख कसली आणायची आहे आणि कशी आणायची आहे, कुणी आणायची आहे, अगदी व्यवस्थितपणे माहिती तुम्हाला ह्या पूर्ण व्हिडिओत मी देते. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि ज्यांना कोणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्की शेअर करा. तर आज ज्या वेळेला होलिका दहन होईल त्यावेळेला उद्या सकाळी ती शांत होते. बघा, खूप मोठमोठ्या होळ्या असतात त्या अगदी संध्याकाळपर्यंत शांत होतात, परंतु एखादी होळी छोटी असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला कुठे असेल, ती लगेच दुसऱ्या दिवसापर्यंत शांत होते. ज्या वेळेला ती होळी शांत होते त्यावेळेला बघा, सर्वात प्रथम तर ज्या वेळेला होळिका दहन करतात त्यावेळेला बघा त्याला नारळीच्या झावळ्या वगैरे अशा बऱ्याच काय काय वस्तू तिकडे ठेवलेल्या असतात. म्हणजे काय, एक प्रकारची ती होळी केलेली असते, त्याच्यात खूप साऱ्या वस्तू टाकलेल्या असतात. तर ह्या सगळ्यांची राख तिकडे झालेली असते आणि आपण काय करतो, राख पाहिजे म्हणून कुठली तरी राख आणतो. तर नाही, बघा खूप साऱ्या वस्तू जरी टाकलेल्या असतील तरी त्यात नक्कीच लाकडं टाकलेली असतात. शिवाय गाईच्या गौऱ्या, बघा गाईचं शेण, ज्याला शेणकूट आपण म्हणतो, हे अत्यंत, गाय ही आपली देवता आहे आणि हे जे शेणकूट आहे ह्याचं तिथे वापर केलं जातं आणि ह्या शेणकुटाचीच आपल्याला राख आणायची आहे. बघा, ज्या वेळेला ही लाकडं पेटलेली असतात किंवा एखादी काही झावळ्या वगैरे टाकलेल्या असतात नारळाच्या, त्यावेळेला त्या सगळ्या पेटून असा भुसासारखा एकदम राख राख होऊन जाते. परंतु ह्या ज्या शेण्या आहेत, ह्या ज्या गौऱ्या आहेत गाईच्या, ह्या पेटून जशा आपण लावलेल्या असतात त्याच प्रकारच्या तिकडे तशाच पाहायला मिळतात. बघा, तुम्ही स्वतः सुद्धा ट्राय करा, शेण्या कधीही विस्कटल्या जात नाही, अगदी तशा तशाच राहतात. तर अगदी व्यवस्थित अशी दुसऱ्या दिवशी जरी शांत झाली तरी पण बघा शेण्यांची राख ही प्रखर असते, त्यामुळे पटकन अशी हातात घेऊ नका, आधी थोडंसं वाकरून पहा आणि त्यानंतर हातात ही शेणीची राखच आपल्याला आणायची आहे. त्यामुळे ही शेण्यांची राख आणायची आहे. बाकी कुठलीही राख तुम्ही आणली तर त्याचा तुम्हाला कधीच कुठलाच फायदा होणार नाही. त्यामुळे राख आणताना फक्त शेण्यांचीच राख आणायची आहे. तर ही शेण्यांची राख तुम्हाला कधी आणायची आहे, तर दुसऱ्या दिवशी धुळीवंदनच्या दिवशी आणायची. आणि कुणी आणायची आहे तर बघा, ज्यांना सुतक आहे, विटाळ आहे किंवा मासिक धर्म आहे अशा लोकांनी, अशा महिलांनी ही राख आणायची नाही. तर बाकी जे कोणी ज्यांना कोणाला सुतक नसेल किंवा विटाळ वगैरे काही नसेल अशा लोकांना ती राख आणायला सांगा. आता ही राख आणल्याच्या नंतर त्याचा वापर कसा करायचा, तर धुळीवंदनच्या दिवशी बघा सगळ्यात लवकर उठा, लवकर लवकर जाऊन ती राख आणा आणि आंघोळीच्या पाण्यात अगदी चिमूटभर ही राख आपल्याला टाकायची आहे. आता राख टाकून काय फायदा होतो तर बघा, आपण जर विचार केला तर राख जी आहे ही आपल्याला आपल्या घरात आपल्याकडे जी काही निगेटिव्हिटी आहे आपल्या शरीरात बघा, आपल्या स्वतःमध्ये सुद्धा निगेटिव्हिटी असते, तर ती दूर करण्याचं काम हे राखेचं आहे. ही राख आपल्या शरीरातली निगेटिव्हिटी दूर करत असते. सायंटिफिक कारण बघितलं तर बघा आता खूप सारा उन्हाळा आहे आणि राख ही थंड असते, त्यामुळे आपल्या शरीरात झालेली जी म्हणजे उन्हाळ्याची तळतळ आहे ती एकदम कमी होऊन जाते. तळमळ आपण करतो बघा, खूप ऊन आहे, उन्हात खूप सारी गरमी होते, तर ही गरमी कमी करण्याचं काम हे राखेचं आहे. आणि ही राख ज्या वेळेला आपण आंघोळीच्या पाण्यात घालतो त्यावेळेला ही राखेचं पाणी आपल्या पूर्ण डोक्यापासून पायापर्यंत पाणी घ्यायचं. अशा पद्धतीने ह्या राखेच्या पाण्यात आंघोळ करायची. नसेलच तर तुम्ही थोडीशी लावली तरीही चालेल. आता उरलेल्या राखेचं काय करायचं, तर एक कपडा घ्यायचा छोटासा आणि त्यात थोडीशी राख, पिवळ्या रंगाची मोहरी आणि थोडंसं खड्याचं मीठ हे घ्यायचं आणि व्यवस्थितपणे बांधून घ्यायची ही राख. आणि आपल्या घरात जिथे टॉयलेट बाथरूम आहे ती जागा सोडून तुम्ही ही राख कुठेही ठेवू शकता. आता ही कधीपर्यंत ठेवायची, तर ही राख तुम्हाला पुढच्या वर्षी धुळीवंदनच्या दिवशीपर्यंत ठेवायची आहे. पुढच्या वर्षी असा सेम राखेचा उपाय करून जो आदल्या वर्षी केलेला आहे तो जो ती जी पोटली आहे ती पाण्यात विसर्जन करा आणि पुन्हा नव्याने तुम्ही ही पोटली तयार करा. तर ही जी राख आहे ही आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर करण्याचं काम करते आणि त्यामुळेच आपल्या घरात बरकत येते, भरभराट होते, सुख समृद्धी ऐश्वर्य आपल्या घरात नांदत असते. त्यामुळे ह्या राखेचा फायदा व्यवस्थित करून घ्या. असं वाटतं की तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित समजला असेल तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा.